माझ्या प्रिय बंधूंना आणि भगिनींनो, आज संपूर्ण वसईमध्ये लहान मुलांना पहिलं कम्युनियन देण्यात येणार आहे. आपल्या सगळ्या बाया सांगतात, माझ्या पोराचं कुमसार आहे. आपण कम्युनियन बोलतो, पण त्या पोरांना आपण दोन साक्रामेंत देणार आहोत. त्यांना पहिलं कम्युनियन आणि त्यांनी त्यांचं कुमसार सुद्धा केलेलं आहे. आणि हा जो विधी आहे तो मुलांचा फार आवडता, कारण त्यांना खूप उत्सुकता असते. ते आई वडिलांबरोबर मिसाला येतात, पण त्यांना कम्युनियन मिळत नाही, म्हणून ते फार नाराज असतात. आता ही त्यांची उत्सुकता संपलेली आहे. ते प्रभूला भाकरीच्या रूपामध्ये स्वीकारणार आहेत. ते हेच दाखवून देत आहेत की आम्हाला शरीराची भूक लागतेच, पण आध्यात्मिक जीवनाची पण आमची भूक मोठी आहे. जीवनाची भाकर आपली आध्यात्मिक भूक शमवत असतो. मुलांची वाढ फक्त इंटेलेक्च्युअल ज्ञानाने होत नाही, तर त्यांना शहाणपण, देवाचं भय ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. आजच्या ह्या दिवसाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपली मुलं अशीच प्रेमात वाढावीत. आजचा दिवस त्यांच्या नेहमी स्मरणात राहावा. ही साऱ्या शुभेच्छा, प्रार्थना आपले फादर रॉबिन, फादर जो, आपल्या सगळ्या सिस्टर्स आणि आपल्या वतीने मी देतो. Thank you.